प्रदोष व्रत महात्म्य कथासार. कथा पहिली. प्राचीन काळी विदर्भात प्रख्यात राजा राज्य करीत असे. त्याचे नाव सत्यरथ. तो व्रताचरणी, धर्मपालक व जनतेचा रक्षणकर्ता होता. प्रजा सुखी होती. राजाबाबत प्रजेच्या मनात आदर होता. राजाची धर्मनिष्ठा द्विगुणित होऊन त्याची कीर्ती दूरवर पसरली होती. काळासही बघवले नाही. राज्यावर अचानक शत्रूचे आक्रमण झाले, पण राजाने त्यास धैर्याने तोंड दिले. सैन्याने प्राणाची बाजी लावली. शेवटी राजाच्या पदरी पराजय आला. राजाची राणी त्यावेळी गर्भवती होती. पराजयाची वार्ता तिच्या कानी आली. चिंतेने तिचे मन ग्रासले. अत्यंत शोकाकुल अशी ती राणी फिरत फिरत सरोवराकाठी आली. वेळ कधी सांगून येत नाही. राणीला प्रसव वेदना सुरू झाल्या. राणी प्रसूत झाली. पुत्र जन्मास आला, पण राणीने प्राण सोडला. कुणाचे भाग्य कसे उजळते ते बघा. राजपुत्राचे रडणे सुरू झाले. उमा नावाची गरीब ब्राह्मणी रस्त्याने जात होती. तिच्या कानी बाळाच्या रडण्याचा आवाज पडला. तिचे मन पाझरले. आईची ममता जागृत झाली. ती राजपुत्राजवळ आली. तिने त्यास उचलून घेतले. तिला एक मुलगा होता, त्यात दुसऱ्याची भर पडली. बाळाला घेऊन ती घरी गेली. तिला त्याचा चांगलाच लळा लागला. दिसायला राजपुत्र सुंदर गोरापान होता. दिवसेंदिवस ब्राह्मणीचे त्याच्याबद्दल प्रेम वाढत गेले. ब्राह्मणी नित्याने मंदिरात जात असे. देवाचे भक्तिभावाने दर्शन घेत असे. देवपूजा करीत असे. माधुकरी मागून ती आपला चरितार्थ चालवी. एके दिवशी नित्याप्रमाणे दोन्ही मुलांसोबत ती मंदिरात आली. शांडिल्य मुनी देखील त्याच समयी देवळात आले. त्यांची व ब्राह्मणीची गाठ पडली. तिचे धार्मिक आचरण बघून मुनीने तिला प्रदोष व्रताचे महात्म्य कथन केले. ब्राह्मणीने ती भक्तिभावाने ऐकले. शंकराचे व्रत आहे, आपण देखील हे व्रत करावे अशी तिची मनोमन इच्छा झाली. मुनी ब्राह्मणीला व्रताची माहिती देत होते. प्रदोष हे शंकराचे व्रत आहे. या व्रताचे भक्तिभावाने आचरण करावे. त्यामुळे संसारातील क्लेश निवारण होते, जीवन सुखमय बनते. सूर्यास्तापूर्वी या व्रताचे आचरण करतात. शुक्ल व कृष्ण पक्षातील त्रयोदशीस या व्रताचा मुहूर्त असतो. सूर्यास्तापूर्वी स्नान करावे. भक्तिभावाने शंकराच्या फोटोचे वा पिंडीचे पूजन करावे. व्रत करावयाचे त्या दिवशी सकाळपासूनच उपवास करावा. दुसऱ्या दिवशी ब्राह्मणास भोजनाचे निमंत्रण द्यावे. नित्याप्रमाणे शंकराची पूजा करावी. त्यास कमल पुष्पे अर्पण करावी. प्रदोष व्रत पोथीचे वाचन करावे. ब्राह्मणास भोजन घालावे व दक्षिणा द्यावी. शंकराचे भक्तिभावाने स्मरण करावे. हे व्रत भक्तिभावाने केल्यास शंकर प्रसन्न होतात. भक्तास ते आशीर्वाद देतात. त्यामुळे प्रपंचातील क्लेशांचा परिहार होतो.
जीवन सुखमय बनते. राजपुत्र मोठा झाला. त्या देशाचा तो राजा बनला. तो आईची भक्तिभावाने सेवा करीत असे. व्रताचे आचरण केल्याने ब्राह्मणीस हे वैभव प्राप्त झाले. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. कथा दुसरी. एका गावी एक ब्राह्मण कुटुंब राहत असे. पती पत्नी व दोन मुले असे ते कुटुंब होते. भिक्षुकीवर त्या दो चौघांचा निर्वाह चाले. भिक्षुकीवर त्या चौघांचा निर्वाह चाले. दुसरा कोणताही धंदा ते करीत नसत. नवरा बायको दोघेही भिक्षुकी करीत. मुले घर स्वच्छ करीत, घरचा केर काढीत, परसात बागकाम करीत, परसाची निगा राखून भाजीचे पीक घेत. पुढे ब्राह्मण वारल्यावर कुटुंबाचा भार ब्राह्मणीवर पडला. ब्राह्मणीचा बराच वेळ देवपूजेत जाई. मन लावून ती शंकराची पूजा करी. मनापासून केलेली भक्ती केल्यावर भोळे शंकर प्रसन्न होतात, भक्तांचे कल्याण करतात, यावर तिचा मनोमन विश्वास होता. दोन्ही मुले हसतमुख होती. मुले अगदी राजपुत्रांसारखी शोभून दिसत होती. सूर्यास्तापूर्वी ब्राह्मणी आपल्या मुलांना घेऊन बागेत जात असे. बागेजवळच एक सरोवर होते. त्याच्या काठावर सभोवताली असलेली झाडी शोभून दिसे. सरोवरात भरपूर आणि स्वच्छ पाणी होते. सुंदर झाडी, सरोवरात क्रीडा करणारे पक्षी यामुळे तो परिसर रमणीय भासे. असे हे प्रेक्षणीय स्थळ अप्सरा, यक्ष, किन्नर यांचे आवडते स्थान होते. ते देखील त्याच सरोवरात जलक्रीडा करावयास येत असत. एके दिवशी अप्सरा जलक्रीडा करावयास तेथे आल्या. त्याच वेळी ब्राह्मणी देखील दोन्ही मुलांसोबत सरोवराकाठी येऊन पोहोचली. त्या दोघांचे लक्ष अप्सरांकडे गेले. गौरकांती, दोन्ही मुलांचं अर्धवट उघडे शरीर, शांतपणे चाललेली अप्सरांची जलक्रीडा बघून दोन्ही मुले त्यांच्यावर भाळली. अप्सरा देखील त्या दोघांचे राजविंडे रूप पाहून हरखल्या. अप्सरांची क्रीडा पाहून त्या दोघांनाही सरोवरात जलक्रीडा करावण्या करण्याची इच्छा झाली. मग राजपुत्र स्वतःच पुढे गेला व त्याने त्या कोमलांगी सुंदर अप्सरांना विचारले, तुम्ही कोण? अप्सराही त्याला पाहून मोहित झाल्या. मग एका अत्यंत सुंदर अप्सरेने आपल्या सख्यांना कमळे आणण्यासाठी उपवनातील तळ्याकडे पाठविले. त्या दूरवनात गेल्यावर ती अप्सरा राजपुत्राला म्हणाली, माझे नाव अंशुमती, माझे वडील गंधर्वराज विद्राविक. मी मनाने तुम्हाला वरले आहे. तुमचे रूप पाहून मी मोहित झाले, म्हणून माझ्या विषय कुळातील मी आपणास सांगितले. आपण श्रेष्ठ पुरुष दिसता. आपण कोण, कुठले? मला आपल्याबद्दल विशेष उत्सुकता वाटते म्हणून विचारते. त्यावर तो राजबिंडा तरुण म्हणाला, मी धर्मगुप्त, विदर्भ देशीचा राजपुत्र, पण आता मात्र एक दुर्दैवी गरीब तरुण आहे. कारण माझ्या वडिलांचे राज्य शत्रूने बळकावले.
माझे आई वडीलही गेले. मी अनाथ झालो. एका गरीब निर्धन ब्राह्मण स्त्रीने मला लहानाचे मोठे केले. आपल्या पुत्रासारखा माझा सांभाळ केला. तूही मला आवडली आहेस, परंतु तू तुझ्या मातापित्यांची परवानगी घेतल्याशिवाय मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. मग अंशुमतीने त्याला गळ्यातील हार काढून दिला आणि आपल्या सख्यांसमवेत ती घरी निघून गेली. तिचे भाषण ऐकून राजपुत्रास आनंद झाला. पुढे त्या दोन्ही कुमारांचा गंधर्व कन्यांशी विवाह झाला. विवाह मोठ्या थाटात पार पडला. दाही दिशांनी त्यांच्या विवाहाचा दै जयघोष केला. यक्ष, किन्नर, गंधर्व यांनी त्यांचे स्वागत केले. सुवर्ण रथ, हत्ती, अलंकार देऊन दोन्ही जावयांची गंधर्व व गंधर्व पत्नीने बोळवण केली. सेवेस दास दासी देऊन त्यांना उपकृत केले. जावयास निरोप देताना मात्र गंधर्व पिता पुत्रीचे डोळे अश्रूंनी डबडबले. असा अद्भुत लग्न सोहळा पार पडला. ब्राह्मणी राजमाता बनली. गंधर्व कन्या सून झालेली पाहून ब्राह्मण धन्य झाला. तिच्या भाग्यास उजाळा मिळाला. म्हणून व्रत छोट्या स्वरूपाचे असले तरी त्याचे पालन मनोमन व विधिपूर्वक करावे. तेथे कोणीही अभागी नसतो. ज्याचे त्याचे भाग्य ज्याच्या त्याच्या हातातच असते. प्रदोष व्रताचा असा महिमा आहे. सामान्य माणसांना सुखी करणारे, त्यांना भाग्यलाभ देणारे आहे. भोळे शिवशंकर आपल्या भक्तांपाठी सतत उभे असतात. ही भावना मनी ठेवून व्रताचरण करावे. ओम नमः शिवाय. हर हर महादेव.